प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
आगरी शिक्षण संस्था खांदा कॉलनी येथे आयोजित कामगार संघटनेचा पाठिंबा. पनवेल हॉकर्स फेडरेशन, व्यावसायिक विक्रेते संघ, गणेश मार्केट, गणेश मंदिर ट्रस्ट, बी एम टी सी कर्मचारी पुनर्वसन समिती तसेच रिक्षाचालक घरेलू कामगार संघटना, इमारत बांधकाम कामगार संघटना, एकता कॅटलिस्ट व सर्व युनिटमधील कमिटी व सदस्य यांनी श्रमिक संघ व कामगार संघटना क्षेत्रातील व अन्य संघटनांनी महाविकास आघाडीचे मावळचे उमेदवार संजोग भिकुरी वाघेरे पाटील यांना पाठिंबा दिला.
आज आपण या ठिकाणी का जमलो आहोत यासाठी मला असं वाटतं, आता मला त्याचं स्पष्टीकरण उरण पिंपरी चिंचवड नव्हे तर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये उपेक्षित असा वंचित वर्ग आहे जो स्वतःच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आतुरतेने वाट बघत आहे, देशाचं संविधान वाचवण्यासाठी वाट बघत आहे. आमच्या कामगारांचे कायदे याच्यावर जो हल्लाबोल झाला, हा कामगार वर्ग महाराष्ट्रामधील संपूर्ण या संघटनेमध्ये उपस्थित असलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधी आहेत. हे सर्व प्रतिनिधी मिळून पूर्णतः या ठिकाणी साहेब तुम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहेत, कारण तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करणार आहात. आमच्या कामगार कायद्यांवर हल्लाबोल झालेला आहे. आमच्या हॉकर्स आमच्या हॉकर्सचा दोन हजार चौदा साली कायदा अस्तित्वात आला, त्यावेळी आपलं सरकार होतं, परंतु त्याची अंमलबजावणी या हुकुमशाही सरकारने केली नाही आणि गेले दहा वर्ष आमचा हॉकर्स झोन असाच उपेक्षित आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या घरेलू कामगार महिला यांची नोंद देखील होऊ शकत नाही. यांची नोंद जसा ओबीसी वर्गाची नोंद होत नाहीये तसाच अन्याय या घरेलू कामगारांसुद्धा होत आहे. त्यांची नोंद होत नाही, यांच्यासाठी शासन योजना लागू करते पण कोणाच्या पोटात योजना जातात याचं उत्तर या महिलांना हवं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेला रसायनी पाताळगंगा, तळोजा एम I D C तसेच चाकणची एम I D C अशा सर्वच भागात उपस्थित असलेले, तसेच माझ्या माथेरान नगर परिषदेतील संपूर्ण शंभर कामगारांचे युनिट हे संपूर्णपणे आजवर गेल्या सहा महिन्यांपासून आपापल्या अन्यायाविरुद्ध लढा देत आहेत. मला अतिशय आनंद होतोय की गेल्या डिसेंबर महिन्यापासून जेवढे कोकण श्रमिक संघटनेचे आंदोलन झाले त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली नसताना देखील संजोगजी वाघेरे पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी जी लागेल ती मदत आपल्याला केलेली आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेसमध्ये मी एक पद भूषवत आहे. काँग्रेस पक्षाची ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी माझी पूर्वनियोजित बैठक माथेरान या ठिकाणी होती, परंतु ही बैठक त्यांच्यापासून मी काही वेगळे म्हणून नाही तर तुम्ही यांच्या पाठीशी वेळोवेळी उभे राहिलात यासाठी माझ्या कामगारांची विनंती होती की आम्हाला एकदा संजोगजी वाघेरे पाटीलांना आमचा पाठिंबा आम्हाला समोर सहर्ष द्यायचा आहे. तर त्यासाठी ही मीटिंग बैठक आयोजित केलेली आहे. त्यानंतर आजचा वार शुक्रवार, आपला कामगार वर्ग असला कुठचाही तळागाळातला घटक म्हटला तर वर्किंग डे मध्ये आपल्या पोटा पाण्यासाठी, आपल्या मुलांना शिक्षण मिळण्यासाठी, आपल्या बायकोला, आपल्या घरातल्यांना दोन टाइम अन्न मिळण्यासाठी घरादाराबाहेर काम करत असतो. परंतु हे सगळं सोडून साहेब ते या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दर्शवायला आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, त्यांचं भविष्य तुमच्या हातात आहे. आम्ही तुम्हाला सर्व आमचे प्रतिनिधी म्हणून मानतो. मानता की नाही? मानता की नाही? माझ्या सर्व कामगारांचा आवाज तुमच्यापर्यंत आला पाहिजे. Hands up, hands up, hands up, hands up. Mahavikas आघाडीचा, महाविकास आघाडीचा संजोगजी वाघेरे पाटील साहेबांचा, संजोगजी वाघेरे पाटील साहेबांचा.
पण ह्या कामगार वेळा मेळाव्यानिमित्त आपल्या सर्वांना दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांच्या सर्व संघटनांची एक पुन्हा एकदा आठवण या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने साहेबांनी कुठचीही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी न काढता तळागाळातील कामगारांना, शेवटच्या घटकापर्यंतच्या कामगारांच्या अशा ह्या संघटना काढल्या, ज्या संघटना त्यांच्या उद्धारासाठी काढल्या, ज्या संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी काढल्या, या अशा सर्व संघटनांचं नेतृत्व मला फार अभिमान आहे की ह्या सर्वांनी फार विश्वासाने माझ्याकडे पाच वर्षापूर्वी सोपवलं. आणि सांगायला देखील आनंद आहे की ह्या पाच वर्षाचा खडतर प्रवास हा तुम्ही आज पाहिला असेल की लोकांनी त्यावेळी टाकलेला विश्वास हा आजपर्यंत माझ्यावरती अबाधित आहे. अगदी एखाद्या छोट्याशा कॉलवर देखील ही मंडळी एकत्र येतात. त्याचं कारणच असं आहे की श्याम म्हात्रे साहेबांनी जे वटवृक्ष या ठिकाणी लावलं आहे त्याचीच ही पायमुळं आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की रोज बाजार असेल, या ठिकाणी आपण पाहिलं असेल कामगार संघटना असतील, या ठिकाणी आपण पाहिलं असेल घरेलू कामगार संघटना असतील, रिक्षा चालक असतील, इमारत बांधकाम संघटना असतील, ओबीसीचा वर्ग असेल, या ठिकाणी जवळजवळ सतरा ते अठरा संघटनाचे प्रतिनिधी, फक्त प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. आणि आपण जर पाहिलं तर पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, को-, खोपोली अगदी माथेरानपर्यंत म्हात्रे साहेबांचं हे जाळं संपूर्ण रायगडमध्ये पसरलेलं आहे. आणि विविध क्षेत्रातल्या मच्छीमारांचे प्रश्न सोडवत असताना, बी एम टी सी कामगारांचे प्रश्न सोडवत असताना महाराष्ट्रातील सुद्धा हजारो कामगार वर्ग या ठिकाणी जोडलेले आहेत. आणि अशा सर्वांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा स्वीकृतपणे निर्णय घेतला आणि त्यांनी तो माझ्याकडे प्रस्ताव ठेवला की ताई आपल्या संघटनेचा आपण या ठिकाणी पाठिंबा दर्शवला पाहिजे, आमचे प्रश्न आम्हाला उपलब्ध करून देता आले पाहिजेत. खऱ्या अर्थाने म्हात्रे साहेबांच्या निवासस्थानी किंवा शाळेवरती उमेदवारांनी येऊन भेट द्यावी, कारण का आपण पाहिलंच आहे की श्याम म्हात्रे साहेब म्हटलं तर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचे क-, कार्यातले वारसदार आणि ते खऱ्या अर्थाने वारसदार असल्यामुळे त्यांची व्हिजिट, परंतु मी त्यांना सांगितलं माझा परिवार हा कामगार आहे, त्यामुळे माझ्या परिवाराला भेट देण्यापेक्षा माझ्या कामगारांना भेट द्या, त्यांचे प्रश्न ऐका. आणि त्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी सर्व नेते उपस्थित राहिले आणि आम्ही सर्वांनी निर्धार केलेला आहे की इथले श्रीरंग कसे ब्रे-, बेरंग होतील आणि अशा पद्धतीमध्ये इथे कशा पद्धतीमध्ये संजोग वाघेरे पाटील साहेब या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येतील. आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांच्या हातात जी विश्वासाची मशाल आहे ती आम्ही दगदगती ठेवून ती आम्ही पेटवणार म्हणजे पेटवणारच. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.